नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, लोकसभेचे इलेक्शन पार होऊन त्याचे निकाल जाहीर होऊन पंतप्रधान पदावर नरेंद्र मोदी आरूढ देखील झालेले आहेत. अशावेळी मी परत एकदा त्या लोकसभेच्या निकालाचा अर्थ महाराष्ट्रात येऊ पाहणाऱ्या इलेक्शनमध्ये कसा त्याचा काही संदर्भ लागतो आहे, याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये काय राजकारण चालू आहे, एकमेकाचे पाय खेचण्याचे कसे काय चालू आहेत प्रयत्न, याबद्दल मी आज तुमच्याशी चर्चा करणार आहे. मित्रांनो, मी जे आज तुमच्याशी जे काय विश्लेषण करणार आहे, महाआघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांमध्ये जे काही राजकारण लोकसभेच्या दरम्यान झालं आणि आता येऊ घातलेल्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या तिन्ही पक्षामध्ये कशा प्रकारचं राजकारण चाललं आहे हे याच्याबद्दलची एक कल्पना मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, लोकसभेच्या इलेक्शनमध्ये हा विषय मी का आज घेतला आहे, कशासाठी हा विषय मी तुमच्यापुढे मांडतो आहे, याच्या मागची माझी मुख्य भूमिका अशी आहे की इलेक्शन झाल्यापासूनच पहिलेच नाना पटोले म्हणाले की काँग्रेस आता मोठा भाऊ झाला आहे. वडेट्टीवार पण तशाच प्रकारचं काहीतरी म्हणाले. मग त्यांना दिल्लीवरनं त्यांचं तोंड बंद करण्यात आलं. यानंतर ते म्हणाले की निरनिराळे पत्रकार, महाराष्ट्रातले जे मराठी भाषिक पत्रकार आहेत, मराठी वृत्तपत्रातले आणि वृत्तनिवेदक आहेत निरनिराळ्या चॅनल्सवर, ह्या लोकांनी हे न आणता सांगायला सुरुवात केली की काँग्रेसचा स्ट्राईक रेट फारच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षापेक्षा चांगला होता. इवन राष्ट्रवादीचा देखील स्ट्राईक रेट यांच्यापेक्षा चांगला होता उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे. म्हणजे ज्या काही निवडणुकीचं ज्या निवडणुकीच्या निकालाचं सर्व श्रेय <coughs> हे दोन्ही पक्ष लाटू पाहत होते, लाटू पाहत आहेत, अजूनही त्यांची तीच कल्पना आहे. यांच्यापैकी नाना पटोले अखंड महाराष्ट्रात फिरले असते तरी त्यांच्या सभेला किती लोक आले असतील ही एक कल्पना केलेली बरी. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस जो पक्ष आहे शरद पवारांचं, याचं अस्तित्व मी नेहमी कायम म्हणतो की फक्त महाराष्ट्रातल्या 3 ते 4 जिल्ह्यामध्ये आहे, पण निवडणुकीच्या दरम्यान आणि निवडणुकीचे निकाल आल्यावर देखील शरद पवारांची त्यांचा मान ठेवून, त्यांच्या ज्येष्ठत्वाचा मान ठेवून मी नेहमी असंच म्हणेल की त्यांचं पक्ष अस्तित्व हे फक्त 4 जिल्ह्यामध्ये आहे आणि 4 जिल्ह्यात त्यांची पर्सनॅलिटी काय मिळाली असतील मतं ती, पण इतर ठिकाणी त्यांना कुठून मतं मिळाली. पण हे पत्रकार मात्र, मुंबईतील सगळे पत्रकार मात्र शरद पवारांचं वारेमाप स्तुती करत होते की 83 वर्षाचे शरद पवारांची जिद्द बघा, त्यांनी सगळं वातावरण परतवलं वगैरे वगैरे. आणि ह्या सर्व पार्श्वभूमीवर एका माणसाकडे या पत्रकारांनी आणि मीडियाने, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियातील सर्व पत्रकारांनी दुर्लक्ष केली आणि ती व्यक्ती म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे. ह्या एका व्यक्तीने महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये सभा घेतल्या आणि या सभा घेत असताना त्यांनी असा कधी विचार नाही केला की इथे माझा उमेदवार आहे किंवा नाही, काँग्रेसचा असला तरी चालेल, राष्ट्रवादीचा असला तरी चालेल, पण यांनी तिथे जाऊन मोठ्या प्रचंड सभा घेतल्या. गेल्या 2.5-3 वर्षामध्ये जी सहानुभूतीची लाट निर्माण झाली, उद्धव साहेबांचं मुख्यमंत्रीपद आणि शिवसेना या मूळ पक्षाला ज्या रीतीने भाजपने फोडलं या दोन घटनांमुळे, आणि त्यानंतर त्यांनी भाजपने जे वॉशिंग मशीनचा उपयोग करून परत अजित पवारांना त्यांच्या पक्षामध्ये घेतलं, या तीन कारणांमुळे महाराष्ट्रामध्ये सहानुभूतीची राजकीय लाट जी निर्माण झाली ती या एकाच व्यक्तीसाठी, ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि त्यांनी राजकारण, मी नेहमी म्हणतो की उद्धव ठाकरे ये तो लंबे रेस का घोडा आहे, त्यांनी हे सर्व अंदाज बघून अखंड महाराष्ट्र पिंजून काढला, कळलं की नाही? आणि त्या सहानुभूतीचा लाटेचा त्यांनी मॅक्झिमम फायदा उठवला. माझ्या अगोदरच्या अनेक व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की या सर्व सभांचा किंवा याचा उद्धव साहेबांच्या प्रचाराचा सर्वात जास्त फायदा कोणाला होणार आहे तर काँग्रेसला होणार आहे. आणि तसंच झालं. काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये 13 जागा मिळाल्या, सर्वात जास्त जागा मिळाल्या, ज्या 1900 इलेक्शनमध्ये त्यांना फक्त 1 जागा मिळाली होती, कळलं की नाही? तर ह्या पार्श्वभूमीवर ह्या लोकांनी आता नवीन काय टूम काढली की ह्या दोन्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा स्ट्राईक रेट फार मोठा आहे. आता मी तुम्हाला उदाहरणच सांगतो बघा, यामागची वस्तुस्थिती कशी आहे माहिती आहे का? अखंड महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या उमेदवारांना शिवसेनेचा जो काही मतदार आहे त्यांची सर्वच्या सर्व मतं त्यांना ट्रान्सफर झाली. पण दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची मतं मात्र शिवसेनेचे उमेदवार तिकडे, त्या उमेदवारांकडे ती मतं परावर्तित झालेली नाही, ट्रान्सफर झाली नाही. हे आता मी उदाहरणासकट तुम्हाला सांगतो. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राऊत हरले आणि नारोबा नारायण राणे तिकडनं निवडून आले, त्यांना 4,48,000 मतं पडली आणि राऊतांना जवळजवळ 4 लाख मतं पडली.
राऊतांना गेल्या वेळेला निवडून आले त्यावेळेला देखील 4 लाखच मतं पडली होती आणि त्यांनी निलेश राणेचा जवळजवळ 2 ते 2.5 लाखांनी पराभव केला होता. आणि ह्या वेळेला नारायण राणेंनी काय चालूगिरी करून, पैसे वाटून, लोकांना धमक्या देऊन, माणसं विकत घेऊन त्यांना जी काय फ्लोटिंग मतं मिळाली 48,000 मतं जास्त 4 लाखापेक्षा, त्याच्या बळावर ते निवडून आले. शिवसेनेची सगळी मतं जी गेल्या वेळेला 19ला मिळाली होती 4 लाख, ती 4 लाखच राहिली. कोकणामध्ये राष्ट्रवादीची मतं आहेत, ह्या जिल्ह्यामध्ये, दोन्ही जिल्ह्यामध्ये काँग्रेसची मतं आहेत, काँग्रेसचा ओरिजिनल पक्ष आहे इकडे, तर ती मतं गेली कुठे मग? याचा अर्थ राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांनी स्वतःचा जो मतदार होता ती मतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या उमेदवारांना ट्रान्सफर केली नाहीत, हे याच्यावरनं सिद्ध होतं. तसंच रायगडमध्ये गीते हरले त्यावेळेला पण तसंच झालं. तिकडे पण ह्या शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची तिथे मतं होती, पण ती मतं शिवसेनेच्या अनंत गीते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या अनंत गीतेना ती मिळाली नाही. मुंबईमध्ये आमचा अनिल देसाई निवडून आला, तो फक्त 48,000 मतांनी, आणि तो तर म्हणे काँग्रेसचा बालेकिल्ला होता. ज्या वेळेला गेल्या वेळेला 19ला जी मतं मिळाली ती तेवढीच मतं जवळपास यांना मिळाली, आमच्या अनिलला मिळाली. मग राष्ट्रवादी आणि विशेषतः काँग्रेसची त्या मतदारसंघातली जो गायकवाडांचा मतदारसंघ होता तिकडची काँग्रेसची मतं कुठे गेली मुंबईत? तशीच परिस्थिती ठाण्यामध्ये पण तेच झालं. ते जरी 2 लाख मतांनी निवडून आलेले असले तरी काँग्रेसची आणि काँग्रेसचं तर मोठा बालेकिल्ला म्हणजे तो आव्हाड तिकडचे प्रमुख नेते, आव्हाडांची एकगट्टा मतं आहेत, मग ती मतं गेली कुठे? याचा एक क्लिअर कट अर्थ आहे, जिथे जिथे शिवसेनेचे उमेदवार होते त्या उमेदवारांना राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची जी एन ब्लॉक मतं होती ती मतं काँग्रेस आणि राष्ट्रवाद्यांनी ट्रान्सफर करून दिली नाहीत. याच्यासाठी त्या कार्यकर्त्यांना त्यांना वरून आदेश लागतात, त्यांना कार्यकर्त्यांना मतदारांच्या घरी सर्वांच्या जावं लागतं आणि मतदानाच्या दिवशी त्यांना सर्व मतदारांना बाहेर पण काढून मतदान केंद्रावर न्यावं लागतं. या गोष्टी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या लोकांनी अजिबात न केल्यामुळे शिवसेनेच्या जवळ 6 ते 7 जागा यांच्यामुळे पडल्या. या गोष्टीचा उहापोह एकाही मराठी पत्रकारांनी किंवा इंग्रजी वृत्तपत्रातील किंवा मीडियामधल्या प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा प्रिंट मीडियामधल्या कुठल्याही पत्रकारांनी केलेला नाही आहे. राईटअपमध्ये पण नाही केला आणि त्यांच्या व्हिडिओमधनं पण नाही केला. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो एक पत्रकार म्हणून की भाजपाने जसं शिवसेनेच्या खांद्यावर बसून नंतर ते शिवसेनेच्या डोक्यावर बसले, शिवसेनेला कट मारून भाजपने हीच राजनीती गेल्या 20-25 वर्षात वापरली. ते म्हणजे शिवसेनेची मतं आपल्यासाठी ट्रान्सफर करून घ्यायची, पण स्वतःची मतं मात्र शिवसेनेच्या उमेदवार जिथे असेल तिकडे ट्रान्सफर नाही करायची. उलट शिवसेनेचा उमेदवार पाडण्यासाठी तिकडे एखादा डमी उमेदवार मुद्दा म्हणून उभा करायचा.
आज हेच टॅक्टिक्स राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने शिवसेनेच्या संदर्भ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या संदर्भात केलेली आहे. याचा उहापोह कोणी नाही केला, कोणी त्यावर व्हिडिओ नाही केले. आज मी स्पष्टपणे सांगतो. आणि तेच टॅक्टिक्स आजही होऊ घातलेल्या विधानसभेमध्ये देखील ते हेच करतायत की आम्ही मोठा भाऊ आहोत, यांचं राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट शिवसेनेपेक्षा जास्त आहे. आणि ह्याच्यामध्ये जेव्हा शिवसेनेतल्या एका नेत्याने सांगितलं की उद्धव साहेबांना मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करा, तर शरद पवार गप्प बसले, काही त्यांनी विरोध केला त्याला. याचा अर्थ असाच आहे की होऊ घातलेल्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये मोठा भाऊ आहे, त्या आमचा स्ट्राईक जास्त आहे म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला जास्ती सीट द्यायच्या नाहीत. आणि जर घेतल्या आणि ज्या काही त्यांना सीट मिळतील या वाटाघाटीमध्ये, त्या वाटाघाटीतून लोकसभेला जे तत्व वापरलं की शिवसेनेची मतं आपल्यासाठी ट्रान्सफर करून घ्यायची, पण आपली मतं मात्र राष्ट्रवादी आणि काँग्रेसची मतं शिवसेनेच्या उमेदवारांना द्यायचं नाही, ट्रान्सफर करू द्यायची नाही. आणि शिवसेनेला एक नंबरवरनं तिसऱ्या नंबरवर आणायचं, जेणेकरून त्यांचा मुख्यमंत्री पदावरचा दावा ते करू शकणार नाहीत. हे राजकारण आता चाललेलं आहे, कळलं की नाही? आणि हे कुठलाही पत्रकार हे राजकारण समाज माध्यमातनं म्हणा, वृत्तपत्रातनं म्हणा, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधनं जनतेच्या पुढे आणत नाही. जनतेला आश्चर्य वाटतं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना आम्ही मतं दिली आणि त्यांना सीट कशा काय कमी मिळाल्या. त्याचं मुख्य कारण हे आहे, कळलं की नाही? जे तत्व, जी राजनीती भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रामध्ये वाढण्यासाठी वापरली तीच राजनीती आज शरद पवार आणि काँग्रेस करतायत, कळलं की नाही? मला एवढंच म्हणायचं आहे की आता ज्या होऊ घातलेल्या इलेक्शन्स आहेत विधानसभेच्या ऑक्टोबरमध्ये, त्यावेळेला तरी नेगोसिएशन चर्चेच्या दरम्यान ही गोष्ट, हे फॅक्ट्स अँड फिगर महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांच्या निदर्शनास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाच्या नेत्यांनी त्यांना नजरेत आणून द्यायला पाहिजेत. आणि मुख्य म्हणजे उद्धव साहेबांचं 1-to-1 contact Rahul गांधीशी आहे, त्यांच्या देखील ही गोष्ट नजरात आणून द्यायला पाहिजे की हे अत्यंत आक्षेपार्ह गोष्ट आहे. आम्ही आमची मतं तुम्हाला ट्रान्सफर करतो, पण तुमची मतं मात्र आम्हाला ट्रान्सफर लोकसभेमध्ये नाही झाली. आणि ह्यांचं हे टॅक्टिस त्यांना कळायला पाहिजे, कळलं की नाही? याच्यामुळे काय होणार आहे, एक आत्ता मध्यंतरी माझ्या काही पत्रकार IAS ऑफिसरनी, माझ्या मित्रांनी मला सांगितलं की पोलिसांचा एक सर्वे आला, त्याच्यामध्ये काँग्रेसला जवळ 90 ते 100 जागा दाखवत आहेत, 80 जागा राष्ट्रवादी काँग्रेसला दाखवत आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेला फक्त 30 ते 35 जागा दाखवत आहेत त्या सर्वेमध्ये. या गोष्टीचे आणि मी जे काही सांगतोय ह्याचं जर तुम्ही तारतम्य या गोष्टी जुळवून बघितल्या तर माझं म्हणणं तुम्हाला पटेल, कळलं की नाही? आज काय झालंय माहिती आहे का तुम्हाला, खरंच स्पष्टपणे सांगतो, शरद पवार यांचा योग्य तो आदर ठेवून मी असं नेहमी म्हणेन आणि म्हणतो की राजकारणामध्ये शरद पवार हे काय कधी रिलायबल नव्हते, नाहीत आणि भविष्यात पण राहणार नाहीत. त्यांचं एकच आहे की त्यांच्या मुलीला सुप्रिया सुळेला या राजकारणामध्ये स्थिरस्थावर करायचं, जी स्वतःच्या बळावर गेली 18 वर्ष ती निवडून आली, ही चौथी टर्म आहे तिची, ती स्वतःला एस्टॅब्लिश करू शकली नाही, प्रस्थापित राजकारणात करू शकली नाही.
कळलं की नाही? तिला प्रस्थापित करायचं आहे आणि जमेल तेवढं महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या सीट त्यांनी वाढवून घेतल्याच, ज्या त्यांच्या 2 का 4 सीट होत्या त्याच्यावरून आज 8वर गेले. आणखीन 2-3 सीट त्यांच्या यांनी पाडले, उरलेल्या 2 सीट BJPने डमी उमेदवार उभे करून दुसरी सिमिलर निशाणी देऊन त्यांचे 2 उमेदवार पाडले, नाहीतर त्यांचा स्ट्राईक रेट 100% झाला असता राष्ट्रवादीचा. या दोन्ही पक्षांचं, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं एकच तत्व आहे की शिवसेनेला कट ऑफ करायचं, मार्जिनलाइज करायचं. ही गोष्ट उद्धव साहेबांच्या माझ्या अंदाजाप्रमाणे त्यांच्या नजरेत आली असावी, म्हणूनच त्यांनी जयंत पाटीलना आत्ता विधान परिषदेची जी काल निवडणूक झाली त्यामध्ये जयंत पाटीलला पाडण्यामागची ही त्यांची भूमिका असावी. कळलं की नाही? शेतकरी कामगार पक्षाची कुलाबा रायगडमध्ये त्यांची ठराविक मतं आहेत. त्या निवडणुकीच्या दरम्यान जयंत पाटीलनी अनंत गीतेंना सहकार्य केले नाही, त्यांची मते तिथे ट्रान्सफर झाली नाही, त्याचा हिशोब इथे उद्धव साहेबांनी चुकता केलावा असं मला मनापासून वाटतं. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे मला ठाकरे या पक्षाचं एक मला नेहमी गोष्ट निदर्शनात येते की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आता ना थॉट लिडरशिप म्हणून जो राजकारणामध्ये कन्सेप्ट आहे तो त्यांनी आणायला पाहिजे असं मला वाटतं. आज भारतीय जनता पार्टी म्हटलं की पूर्वी RSSचं थिंक टँक असायचं, थॉट लिडरशिप असायची. गेल्या 10 वर्षामध्ये मोदी RSSला अजिबात किंमत देत नाही आहे, पण आज मोदी आणि शाह हीच भारतीय जनता पक्षाचं थॉट लिडरशिप झाली आहे. प्रत्येक गोष्टीचं मायनर पॉईंट्स देखील, अगदी छोटे छोटे पॉईंट्स देखील, मुद्दे देखील ते विचारात दोघं घेतात. भले त्यांचं चुकलं असेल 2024ला त्यांचे सगळे ठोकताळे चुकले असतील, पण त्यांच्याकडे त्यांची स्ट्रॅटेजी होती. कळलं की नाही? प्रत्येक निवडणुकीला ग्रामपंचायतीपासून लोकसभेच्या इलेक्शनसाठी BJPचे हे जे थॉट लिडरशिप आहेत मोदी आणि शाह, हे विचारपूर्वक सगळ्या त्यांची स्ट्रॅटेजी ठरलेली असते. तशा प्रकारची लीडरशिप, थॉट लीडरशिप आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये अजिबात दिसत नाही आहे. <coughs> शिवसेनेमध्ये जे नेते मंडळी आज उद्धव साहेबांचे सल्लागार म्हणून जे काही काम करत असतील ते बहुतेक सर्वजण मला असं दिसतं, राजकारणात असं दिसतं, जाणकारांना असं दिसतं की ते सगळे घेणारे आहेत. घेणारे म्हणजे आमदार, खासदार, मंत्रीपद वगैरे असे जे साहेब देत आहेत, नजरेसमोर ही माणसं आहेत त्यांना देत आहेत, हे घेणारे आहेत. पक्षासाठी जी काय थॉट लिडरशिप सांगते, मग आंदोलनाची असेल, एखादा मुद्दा घेऊन त्याचं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय राजकारणात त्याचे काय परिणाम होणार आहेत, पक्षीय राजकारणावर काय होणार आहे, महाराष्ट्रातील राजकारणावर काय परिणाम होणार आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर त्याचे काय परिणाम होणार आहे याचं विश्लेषण करून त्याच्याबद्दल नवीन स्ट्रॅटेजी उद्धव साहेबांच्या पुढ्यात, पक्षप्रमुखांच्या पुढ्यात घेऊन येणारी जी थॉट लिडरशिप म्हणतात ती आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात दिसत नाही. त्यामुळे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून त्यांच्या नजरेत ज्या काही गोष्टी आल्या त्या त्यांनी 1 to 1 सरळ राहुल गांधींच्या निदर्शनात आणायला पाहिजे. नाहीतर आत्ताच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या येऊ घातलेल्या ऑक्टोबरच्या इलेक्शनमध्ये देखील, निवडणुकामध्ये देखील हे दोन्ही पक्ष अंडरग्राऊंड त्यांचं एखादं ॲग्रीमेंट करून शिवसेनेला मार्जिनलाइज करण्यासाठी शिवसेनेचे सगळे उमेदवार अशा रीतीनेच ते पाडण्याचा प्रयत्न करणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, मी तुम्हाला सांग, you take it from me. त्यांचे एक क्लिअर कट पॉलिटिक्स आहे. आणि शिवसेनेचा जन्म झाल्यापासून ही जे पत्रकार मंडळी आहेत प्रिंट, त्यावेळेला इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता, आता आहे. इलेक्ट्रॉनिक मीडियामधले पत्रकार, बहुभाषिक आणि मराठी पत्रकार हे बेसिकली शिवसेनेच्या विरोधात होते, आहेत आणि राहणार आहेत. त्यामुळे हे जे मुद्दा विश्लेषण त्यांनी करायला पाहिजे, ही गोष्ट तुम्ही लोकांच्या नजरेस आणून देण्याचं त्यांचं जे कर्तव्य आहे त्यांनी अजिबात केलं नाही. आणि आत्ता मी व्हिडिओ करण्यामागचं एकमेव कारण की मला ते राहवलं नाही आज, कळलं की नाही. मी गेले कित्येक दिवस फक्त की अरे राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट शिवसेनेपेक्षा, उद्धव बाळासाहेब ठाकरेंपेक्षा जास्त आहे, शिवसेनेला काँग्रेसचा देखील स्ट्राईक रेट प्रचंड चांगला आहे. अरे विदर्भामध्ये काँग्रेसचा बेस होता, कोण अमान्य करत आहे? आहे त्यांचा बेस होता, पण तो नष्ट झाला ना. तसं नसतं तर 14 साली आणि 19 साली त्यांच्या सगळ्या सीट आल्या असत्या, नाही आल्या ना. ह्याच वेळेला का आल्या? तर तिकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचा एक राजकीय नेता स्वतःची प्रकृतीकडे दुर्लक्ष करून जीव 24 तास पायाला भिंगरी लागल्याप्रमाणे विदर्भामध्ये फिरला आहे, मराठवाड्यामध्ये फिरला आहे ही माणूस, हा मुंबईमध्ये फिरलेला आहे, हा पुण्याला गेला आहे, सगळ्या ठिकाणी या माणसानी गेली 5 वर्ष निरनिराळीची आंदोलनं करून म्हणा, सत्ता गेल्यावर त्या सत्तेच्या मागे न लागता त्यांनी लोकांच्या समस्या पुढे घेऊन हा माणूस अखंड फिरला. त्याचं श्रेय, त्यामुळे त्याच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली आणि त्या सहानुभूतीच्या लाटेवर आज काँग्रेस आणि राष्ट्रवादीला ज्या काही सीट मिळाल्या आहेत ते त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीमुळे मिळालेले आहेत. ह्या गोष्टीकडे कानाडोळा करायचा नेत्यांनी पण, पत्रकारांनी पण, इलेक्ट्रॉनिक मीडियानी पण, आणि शिवसेनेला मार्जिनलाइज करण्याचं सगळे तंत्र वापरायचं. तेव्हा मला उद्धव साहेबांना एकच गोष्ट सांगायची, मी आज अनेक व्हिडिओ उद्धव साहेबांकडे पाठवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांना माझे व्हिडिओ त्यांनी पाहिलेत की नाही याच्याबद्दल मला जराही कल्पना नाही, पण एक पत्रकार म्हणून माझी विनंती आहे त्यांनी हा माझा व्हिडिओ बघावा. त्यांच्या या गोष्टीत लक्षात आल्या असेल तर त्यांनी या व्हिडिओमधनं मी जे काही मुद्दे मांडले ते मुद्दे काँग्रेसच्या हायकमांडला म्हणजे खरगे आणि राहुल गांधींच्या निदर्शनात आणून देऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेनेने 125च्या दरम्यानच जागा लढवायला पाहिजे, कारण या युतीमधला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच मोठा भाऊ आहे आणि तोच मोठा भाऊ राहणार आहे. तुम्हाला ऑक्टोबरच्या इलेक्शनमध्ये जी काही मतं मिळणार आहे ती शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे या माणसाबद्दल जी जनमानसामध्ये त्यांना कुटुंब प्रमुख म्हणून जी त्यांना पदवी देण्यात आलेली आहे, लोकांनी दिलेले ते भूषण आहे ते, आणि त्यांना त्यांच्याबद्दल जी काही सहानुभूती मिळाली आहे त्या सहानुभूतीमुळेच तुम्हाला देखील मतं मिळणार आहे. ही गोष्ट या दोन्ही पक्षांच्या निदर्शनामध्ये त्यांनी आणून द्यायला पाहिजे. मित्रांनो, मला जे काही वाटलं त्याबद्दल मी स्पष्टपणे आज बोललो. जे आपल्या कुठल्याही पत्रकारांनी ही गोष्ट जनतेच्या पुढ्यात आणली नव्हती ती मी आणण्याचा एक सोज्वळ आणि प्रामाणिक प्रयत्न केला आहे. तुम्हाला कदाचित शिवसेनेतल्या काही लोकांना माझं हे मत अजिबात पटणार नाही, पण जनतेला कदाचित पटेल. आणि तुम्हाला जर हे मत माझं पटलं असेल, ही माझं राजकीय मत जर पटलं असेल, माझा जर अंदाज पटला असेल तर कृपया माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, त्याला शेअर करा तुमच्या मित्रमंडळीमध्ये, जनतेसोबत. आणि मुख्य म्हणजे माझा जो पॉलिटिकल चॅनल आहे Times Of Maharashtra ला कृपया कृपया सबस्क्राईब करा. माझ्या फेसबुक पेजला भेट द्या, माझा जो कॉलम आहे sadgurukamat.blogspot.comला भेट द्या तिथे, आणि माझ्या एक्सला म्हणजे आपलं पूर्वीचं ट्विटरला भेट द्या, तिथे मी निरनिराळ्या विषयावर ट्विट करत असतो, ते बघा. आणि तुमच्या माझ्या ह्या व्हिडिओबद्दलच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या रायटिंगमध्ये तुम्ही ह्या व्हिडिओच्या लिंकवर डेफिनेटली द्या. तुमचा पटलं किंवा नाही पटलं या प्रकारच्या तुम्ही प्रतिक्रिया देऊ शकता. हां, आणि माझा चॅनल कृपया सबस्क्राईब करा. मी परत एकदा तुमच्या भेटीला येईपर्यंत प्लीज प्लीज टेक केअर.